पप्पांना खो घालणार थोडस माग सरा हा सुटला सुटला विक्टर केसरी सातेवडे कराच्या भागाचा फायनलचा भेडा सुटला होते एक नंबरचा आम्हा करे सुंदराशी लढत चालवाय शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेणार आणि कोण होणार एक नंबरचा आम्हाला करे अशी शेवटच्या क्षणाला लढत चढ अतिशय सुंदर गाँ गाँ। मालकान संयम ठेवला की सर्व काही सत्य होत असत बाकीची नावं ठेवायलाच असतात परंतु मालकान त्या जागेवरती राहिल्यानंतर मुखी विचार पळतात फक्त मालकांच्या सुंदर असा अतिशय सुंदरचा फायनल झाला आणि शेवटच्या क्षणाला निकाल घेतला मच्छिंद्र कोळेकर कुठे आहेत मच्छिंद्र कोळेकर चला